जय हिंद. मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर येथील कलेक्टर ऑफिस येथे. एक निवेदन देण्यात आलं आहे. आपल्यासोबत मनसेचे राजू कुकडे आहे. कशासाठी निवेदन देण्यात आलं आहे आणि काय प्रकरण आहे?
अ, पिरली या गाव शिवारामध्ये शिवपानन रस्ता जो रघुनाथ कुत्तरमारे या शेतकऱ्यांनी अडवलेला होता आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना, समोरच्या शेतकऱ्यांना, जवळपास त्या सहा शेतकऱ्यांना अ, तो पांदन रस्ता अडवल्यामुळं त्या नाल्यातून मार्गक्रमण करावं लागत आहे. त्यांच्या शेतपिकाचं रक्षण करण्यासाठी, अ, त्यांचं जे आहे म, उत्पादन जे आहे ते ने जा करण्यासाठी ज्या पद्धतीची ओढाताण होत आहे ही आम्ही वस्तुस्थिती तिथे जाऊन प्रत्यक्षात बघितलेली आहे. परंतु तो शिवपानन रस्ता मोकळा करून द्यावा यासाठी पिरली गावातील सर्व ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं होतं अं, तहसीलदार यांच्याकडे, परंतु तरीही त्या निवेदनाची कुठलीही दखल न घेता नायब तहसीलदार सुधीर खांडरे आणि मंडळ अधिकारी आवारी यांनी संगनमत करून जे आहे त्या रघुनाथ कुत्तरमारे यांच्या बाजूने निर्णय दिला आणि त्याच्या ज्या अ, म, शेतामध्ये जाण्यासाठी दुसऱ्या दोन शेतकऱ्यांच्या शेतातून जे आहे तो रस्ता काढण्यात यावा अशा प्रकारचा आदेश पारित केला. तो अत्यंत चुकीचा आणि ज्या घटनाबाह्य आहे आणि म्हणून त्या विरोधामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन घेऊन आलेलो आहोत की शिवपानन रस्ता जो मूळ जो आहे तो अ, खुला करून जे आहे त्या शेतकऱ्यांना जो मोकळा करून देण्यात यावा अशा प्रकारची आम्ही मागणी केलेली आहे. अन्यथा सर्व जे पिरली गावातील आणि त्या शेत शिवारातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन मनसेतर्फे अभिनव आंदोलन करेल अशा प्रकारचा इशारा आज देण्यात आलेला आहे.
पैशाच्या जोरावर गरिबावर अन्याय होत आहे का?
पैशाच्याच गो- जोरावर जे खांडे जे आहे स्वतः पहिलं ते मेश्राम जे र- परमेश्वर मेश्राम यांच्या आत्महत्येस कारणीभूत जे सुधीर खांडे आहे नायब तहसीलदार यांनी एक लाख रुपये घेतल्याचे त्यांच्या ज्या आहे सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. असं असताना त्याच्यावर कुठलीही कारवाई झाली नाही आहे आणि परत जो आता त्या रघुनाथ कुतरमारेच्या माध्यमातून जो पैसे कमावून जे आहे त्याच्या बाजून निर्णय घे- घेत आहे, हा एक प्रकारे जे आहे प्रशासनाचा वरदहस्त नसल्यामुळं अशा प्रकारचे लबाड लांडगे जे आहे अधिकारी पैसे कमवण्यासाठी गोरगरीब शेतकऱ्यावर अन्याय करतात. त्याच्यामुळं त्या सर्वांचा निषेध करून महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कारवाई नाही झाली तर समोर?
सर्व जे पिरली आणि गाव शिवारातील सर्व शेतकऱ्यांना घेऊन आम्ही अभिनव आंदोलन करेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी आणि संबंधित जे आहे उपविभागीय अधिकारी यांची राहील.
ठीक आहे. तर हे आमच्यासोबत होते मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे. आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आपण कलेक्टर ऑफिस समोर आहोत. पाहत राहा Chandrapur media twenty four. जय हिंद.